नमस्कार, आपलं स्वागत आहे संडे स्पेशल मध्ये. ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ हे नाव उच्चारताच लोकांच्या नजरेसमोर येतात ते कमी उंचीचे हडकुडे व्यक्तिमत्व. मात्र आपल्या कार्यकर्तृत्वानं मूर्ती लहान पण कीर्ती महान ही म्हण सार्थ करून दाखवली. असं त्यांचं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्य अमर्याद आहे. अनेक पक्षात आणि विविध कामांचा अनुभव घेत जिल्ह्याचे राजकारण बघूनच नाही तर स्वतः अनुभवून मोठे झालेले जनतेचे शफीक भाऊ यंदा विधानसभेत प्रवेश करणारच असा दावा त्यांच्यावर प्रेम करणारी खुद जनताच करीत आहे. सर्वांचे भाऊ आपले भाऊ शफीक भाऊ यंदा निवडून देऊ अशी भावना विधानसभेतील तमाम मतदारांच्या तोंडी असल्याचं दिसत आहे. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा हा युवा नेता तत्वांशी तडजोड करीत नाही हे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीसह यापूर्वी त्यांच्या भूमिकेतून दिसून आले. यामुळे त्यांची विश्व विश्वासार्हता एवढी वाढलेली आहे की शफीक भाऊ बस नाम ही काफी है अशी परिस्थिती झाली आहे. एका सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येत कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या हिमतीवर व जीवाभावाच्या मित्रमंडळी आणि कार्यकर्त्यांसोबत जोडून कार्य करत त्यांची आजवरची ही मजल मारली आहे. म्हणूनच ते फक्त बीड शहरच नाही तर जिल्ह्याभरातील तरुणांच्या गळ्यातला ताईत झाले. फक्त तरुणच नाही तर वयस्कर व ज्येष्ठ मंडळीही त्यांना आदरानं व प्रेमानं भाऊच म्हणतात. बीड शहरातील बशीरगंज सारख्या गजबजलेल्या ठिकाणी A I M I M पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष शफीक भाऊ यांचं कार्यालय म्हणजे निवारा केंद्र झालंय. जिल्ह्याभरातील कोणाच्याही काहीही तक्रारी असो, कोणतेही प्रश्न असो, ते सोडवण्यासाठी जर लोक कुणाकडे सर्वप्रथम पाहत असतील तर ते म्हणजेच भाऊ. समस्येमध्ये अडकलेल्यांना त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करावे लागेल किंवा कोणाची मध्यस्थी लागेल याचा विचार करता क्षणी सर्वप्रथम लोकांच्या डोक्यात व नजरेत आणि मनात येतात ते फक्त शफीक भाऊच. लोक भाऊंना फोनवरून किंवा कार्यालयात भेटून आपले गाऱ्हाणे मांडून ते सोडवण्यासाठी हक्कानं सांगतात व भाऊ ही लोकांना नाराज न करता प्रत्येक अडीअडचणी वेळी सर्वसामान्यांसाठी धावून जातात. म्हणूनच भाऊंबद्दल आजही बोललं जातं की एका राष्ट्रीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष असूनही ते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतात. म्हणूनच राजकारणातील एक विश्वासपात्र व्यक्तिमत्व म्हणून भाऊ सर्व परिचित आहेत. शफीक भाऊंचा जन्म बीड शहरातच झाला. वडील सालेह मोहम्मद फाजल मोहम्मद मूळचे अंबाजोगाई तालुक्यातील होते. वडिलांना सरकारी नोकरी असल्यामुळं भाऊंचं लहानपण बीड आणि माजलगाव तालुक्यात गेलं.
त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण बीड शहरातील संस्कार विद्यालयामध्ये झाले, तर उच्च माध्यमिक शिक्षण हे बलभीम महाविद्यालयात झाले आणि पदव्युत्तर शिक्षणासाठी एल एल बी त्यांनी बीड शहरातील लॉ कॉलेजमध्ये पूर्ण केलं. अशा प्रकारे समाजकारण व राजकारण करतानाच उच्च शिक्षित झाले. दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणूक लागली व क्षीरसागर घराण्यांच्या नवीन पिढीचं नेतृत्व करणारे संदीप क्षीरसागर हे युवा नेतृत्व म्हणून पुढे आले. दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणूक लागली व क्षीरसागर घराण्याच्या नवीन पिढीचे नेतृत्व करणारे संदीप क्षीरसागर हे युवा नेतृत्व म्हणून पुढे आले. त्यांच्यासोबत झालेल्या मैत्रीमुळे त्यांच्या माध्यमातून जयदत्त क्षीरसागर यांच्या सोबत जाऊन युवकांचा मोठा मेळावा घेत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला व याच वर्षी जयदत्त क्षीरसागर हे विधानसभेत अठ्याहत्तर हजार पेक्षा जास्त मतांनी विजयी झाले. यात भाऊंचाही सिंहाचा वाटा होता. भाऊंच्या कामाचा आवाका पाहून दोन हजार दहा मध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या युवक कार्यकारिणीचे अध्यक्ष असलेले उदय सामंत यांच्यासमोर युवकांची ताकद दाखवून शक्ती प्रदर्शन केल्यानं उदय सामंत यांनी भाऊंना राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष पद दिले. या पदावर सलग नऊ वर्ष जिल्हाध्यक्ष म्हणून राहिलेल्या भाऊंचा हा विक्रम अद्यापही अबाधित आहे. एवढा मोठा कालावधी आजपर्यंत या पदावर कुणालाही राहता आलं नाही. सतत नऊ वर्ष हे पद भूषविताना पक्ष व युवकांच्या माध्यमातून संघटन वाढविण्याचं कार्य भाऊंनी सातत्याने केलं. युवकांच्या माध्यमातून कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर, रक्तदान शिबिर, लोकहितवादी विविध आंदोलने, धरणे, उपोषणे यात सतत सक्रिय सहभाग नोंदविला. दोन हजार अकरा साली बीड नगर परिषदच्या निवडणुकीत शेहेचाळीस पैकी पंचेचाळीस नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आणण्यात सुद्धा भाऊंचा खारीचा वाटा होता. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक क्षेत्रात युवक संघटना वाढविण्याचं कार्य सुद्धा जिल्ह्यातील अकरा तालुक्यात प्रामाणिकपणे केलं. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीत सुरेश धस हे पक्षाचे उमेदवार होते. त्यावेळी सुद्धा पक्षाचे प्रवक्ते व प्रचार प्रमुख म्हणून भाऊंनी जिल्हा पिंजून काढला होता. मात्र मोदी लाटेमुळे धस यांचा त्यावेळी पराभव झाला. दोन हजार चौदा सालीच विधानसभा निवडणुकीत एकीकडे मोदी लाटेमध्ये भले भले गारद होत असताना जयदत्त क्षीरसागर यांचा भाऊंनी दोन हजार नऊच्या जोमातच प्रचार व प्रसार केला आणि जयदत्त क्षीरसागर विजयी झाले. जयदत्त क्षीरसागर हे बीड विधानसभा मतदारसंघात दोनदा आमदार म्हणून निवडून येण्यात भाऊंचा खारीचा वाटा होता. या निकालानंतर राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष निरंजन डावखरे, उमेश पाटील यांच्यासोबत पुन्हा एकदा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी भाऊंना मिळाली. दोन हजार सोळा साली बीड नगर परिषद निवडणुकीत क्षीरसागर काका पुतण्यांमध्ये वितुष्ट येऊन त्यांचे दोन गट झाले. एका गटात आमदार जयदत्त क्षीरसागर व नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, तर दुसऱ्या गटात पुतणे संदीप क्षीरसागर होते.
संदीप क्षीरसागर यांनी दोन्ही काकांच्या विरोधात जाऊन विद्रोह केला व काकू नाना आघाडी स्थापन करून बीड नगर परिषदेची निवडणूक ताकदीने लढवली. त्यावेळी भाऊंनी दोन्ही गटाकडे स्वतःसाठी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागितली, परंतु दोन्ही गटांनीही भाऊंना आश्वासन देऊन दगाबाजी केली. यामुळे भाऊ नाराज होऊन दोन्ही गटापासून अलिप्त राहण्याच्या निर्णयापर्यंत आले होते. ही नाराजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महागात पडेल ही बाब हेरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, धनंजय मुंडे, तत्कालीन आमदार अमरसिंग पंडित, जयदत्त क्षीरसागर या सर्वांनी भाऊंची मनधरणी करून विनंती केली की त्यांनी राष्ट्रवादी पक्षाचं काम करावं. या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या विनंतीला मान देऊन भाऊंनी राष्ट्रवादी पक्षाचं काम सुरूच ठेवलं. विशेष म्हणजे त्यावेळी A I M I M पक्षाकडून भाऊंना नगराध्यक्ष पदाच्या तिकिटाची संधी मिळत होती. मात्र राष्ट्रवादी पक्ष व नेत्यांवर विश्वास असल्यामुळं भाऊंनी A I M I M कडून मिळणार असलेली संधी नाकारली व राष्ट्रवादी पक्षाचे प्रचार कार्य बीड नगर परिषद निवडणुकीत धडाक्यात केले. म्हणून बीड नगरपालिकेत मतदारांना काकू नानांच्या आघाडीच्या रूपात बदल हवा असतानाही राष्ट्रवादी पक्षाचे वीस नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्ष म्हणून शेख निजाम व रवींद्र क्षीरसागर यांच्याकडून कडवी लढत मिळूनही डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे पुन्हा एकदा नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. यातही भाऊंचा खारीचा वाटा होता. दोन हजार एकोणवीस साली जयदत्त क्षीरसागर हेच राष्ट्रवादी पक्षापासून लांब होत गेले आणि त्यांना दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे काम करण्याचा निर्णय घेतला. तो भाऊंना न पटल्यामुळे भाऊंनी या निर्णयाविरोधात बंड पुकारला आणि पुन्हा एकदा युवकांचा मोठा मेळावा घेऊन राष्ट्रवादी पक्षासोबत एकनिष्ठ राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना सक्रिय मदत केली आणि त्याचाही प्रचार केला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जयदत्त क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला व मंत्रीपद पदरात पाडून घेतलं. यानंतर भाऊंचा आणि त्यांचा संबंध तुटला. लोकसभा निवडणुकीच्या वेळी धनंजय मुंडे आणि अजित पवार यांनी पक्षीय पातळीवर भाऊंना जे आश्वासन दिलं होतं ते या दोघांनीही पाळलं नाही व त्यांनी पुन्हा एकदा भाऊंसोबत दगाफटका केला आणि या नेत्यांनी दिलेलं आश्वासन न पाळल्यामुळं भाऊंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन A I M I M पक्षात प्रवेश केला. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ही भाऊंनी A I M I M पक्षाच्या तिकिटावर लढवली, परंतु त्यात त्यांना पराभव पचवावा लागला. असे असतानाही त्यांच्या कर्तृत्वावर व कर्तृत्व क्षमतेवर विश्वास असणारे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी, प्रदेशाध्यक्ष तथा इम्तियाज जलील यांनी भाऊंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून दोन हजार वीस साली एम I am पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती दिली. या पदावर भाऊ सध्याही कार्यरत आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी संडे स्पेशल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.